हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अवैध व्यवसाय सुरू असून यामुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाले आहेत. रेती माफिया, मटका जुगार यासारख्या अवैध व्यवसायाने उच्छाद मांडला असून त्यातून कायद्याचे उल्लंघन होत आहे. या प्रकरणाला सर्वसामान्य नागरिक कंटाळले असून जिल्ह्यातील अवैध व्यवसाय बंद करून सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी दिनांक 30 ऑक्टोबर तारखेला करण्यात आली असून भाजपा नेते शिवाजी मुटकुळे म्हणाले की, जिल्ह्यात अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. पुढील 8 दिवसात अवैध व्यवसायांवर पोलीस प्रशासनाने कारवाई करून संपूर्ण अवैध व्यवसाय बंद करावे, अन्यथा भाजपाच्या वतीने तीव्र आंदोलन केले जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी भाजपाचे पदाधिकारी शिवाजी मुटकुळे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, रणजित पाटील, सुनीता मुळे, कृष्णा रोहाट्या, शशिकांत वडकुते, पवन उपाध्यक्षा वंदना गायकवाड, रजनीश रोहित यासह पदाधिकाऱ्यांनी आज निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोधवड, त्यानंतर पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांची भेट घेऊन मागण्याची निवेदन सादर केले आहे.